आपल्याला समाधान कधी मिळेल, आपल्याला मनाची शांती कधी मिळेल? आणि सर्वात महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं की आपल्या नात्यामध्ये आपल्याला रिस्पेक्ट केव्हा मिळेल. तर ह्या जर गोष्टी तुम्हाला मिळवायच्या असतील ना, तर खूप सुंदर आणि चमत्कारी असा एक विषय आज मी घेऊन आलेली आहे आणि तो टॉपिक आहे मौन. मौन केल्यानं हे सगळं तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला आरोग्य हवे, तुम्हाला चांगलं नातं हवे, तुम्हाला या सततची जी मानसिक तनतन होत असते, सतत रागाचं जे काही आवरण आपल्या अवतीभोवती झालेलं असतं ना तयार, ते कुठेतरी आटोक्यात आणण्यासाठी मौन करणं किती गरजेचं आहे. सायंटिफिकली प्रूव्ह झाले की मौन करणं फार चांगलं आहे. साधू तपस्वी हे पूर्ण मौन करत होते कारण त्यांना ते शक्य होतं. आत्ताच्या धावपळीच्या जीवनात मौन कितपत आपण पाळू शकतो आणि कसं पाळावं, किती सातत्य त्यामध्ये असावं. आणि मौन ॲक्च्युली त्याची व्याख्या आहे की शांत राहणे, पण असं नाही आहे. मौन पाळण्याच्या अनेक तऱ्हा आहेत आणि तुम्ही कसं पाळू शकता. चोवीस तासापैकी आठ तास तर आपण झोपतो, त्याच्यामधले किती तास तुम्हाला बोलायचं असतं आणि किती तास तुम्ही शांत राहू शकता, हे सगळं आपल्या हातात असतं. तर मंडळी, Mysticcal Erraमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात? छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत यासाठी पहा की ज्या आज टेक्निक्स मी काही देणार आहेत त्या अगदी मनापासून ऐका आणि त्या टेक्निक्स तुम्हाला इतक्या सुंदर तऱ्हेनं तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणणार आहेत. त्याच्यामुळे टेक्निक पण तुम्हाला ऐकायच्या आहेत, त्या सगळ्यात शेवटी देणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की मौन हे किती सोपं आहे आणि कशा पद्धतीने आपण ते करू शकतो. तर लाईक आणि कमेंट द्यायला मला अजिबात विसरायचं नाही आहे. आजच्या ना धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला खूप अशा गोष्टी करायला हवेत आणि त्या गरजेच्याही आहेत की जेव्हा आपण ठरवतो की एखादी गोष्ट करायची आहे तर ठरवल्यावर सातत्य तितक्याच नियमाने पाळायचं आहे. मौन करण्याच्या मागे ना खूप सायंटिफिक रिझन्स पण आहेत आणि आध्यात्मिक कारणं पण आहेत. पण नेमकं मौन म्हणजे काय हे प्रत्येकाला माहीत नसतं. तर मौन म्हणजे, मौन ही व्याख्या जी आहे ना, याचा अर्थ प्रत्येकजण हा काढतो की मौन म्हणजे आपल्याला फक्त आणि फक्त शांत राहायचं आहे, तर तसं नाही आहे. मौन म्हणजे तुमची आंतरिक शांतता, मौन म्हणजे तुम्ही अंतर्मुख होणे, मौन म्हणजे तुम्ही शब्द कमी वापरणे अथवा एकदम शांत राहणे. शब्दांची भाषा जी आहे, जी आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये बोलत असतो ना, त्याला कुठेतरी थोडं कमी करणे, याला म्हणतात मौन. आणि मौन आजच्या धावपळीच्या जगामध्ये जसं मी म्हणाले की आपल्याला कुठेच शांती मिळत नाही, की आपण एखाद्याशी आपला वाद झाला तर आपण काय करतो, त्याला लगेच प्रत्युत्तर करतो आणि प्रत्युत्तर काय करतं, वाद वाढवतो, शब्दाने शब्द वाढतो, असं प्रत्येक वेळी म्हटलं जातं. मग शब्दाने शब्द वाढवणं गरजेचं आहे का? आणि सर्वात प्रथम तुम्हालाही माहीत आहे की एक फटका मारला ना तर माणूस हा कधी विसरून जातो, त्याच्या लक्षात राहत नाही, असं बरेचदा होतं. पण तेच तुम्ही एखादा शब्द बोललात ना तर तो जखमेसारखा काम करतो आणि जेव्हा शब्द जखमेसारखा काम करायला लागतो ना तेव्हा तो नात्यामध्ये गडबड करतो, नात्यामध्ये दूरता आणतो, नातं दूर होऊन जातं आणि वितुष्ट इथून सुरू होतं. त्याच्यामुळे मौन पाळणं अतिशय गरजेचं आहे. मौन पाळणाऱ्या व्यक्ती कायम समाधानी आणि शांत आणि सुखी राहू शकतो. म्हणून मौनाची जी काही कारणं किंवा मौनाचे जे काही फायदे आज मी देणार आहे ना, ते अगदी मनापासून ऐका आणि त्यावर तुम्ही चालू करा की मौन का करायचं आहे आणि मौन करून काय फायदा होतोय, आणि खरंच ते तुम्हाला करून पाहायचं आहे. मौनाचे खूप अनेक फायदे आहेत. आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता नसते, मग स्थिरता आणण्यासाठी किंवा आपल्याला आपलं आरोग्याची खूप चिंता असते. काही जण खूप आजारी असतात, कारण कुठे ना कुठे ना त्यांच्या त्या संवेदना गोठलेल्या असतात. मनातल्या मनात ते सगळं ठेवून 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 ते आजारपण ओढावून घेतलेलं असतं. आणि खूपदा असं होतं की इमोशनल इमोशनल ब्ल आपले ब्लॉकेजेस इतके आलेले असतात ना आपल्या मनामध्ये की मी ह्याला ही गोष्ट माझ्या मनाला लागली आहे तर मी बोलू की नको बोलू, बोलू की नको बोलू, असं बोलून करून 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 ना आपण खूप इमोशनल ब्लॉकेजेस आपल्या आतमध्ये कुठेतरी तयार केलेले असतात आणि ते बाहेर पडणंही तितकंच गरजेचं असतं. मग आज मी तुम्हाला इतका सुंदर असा उपाय देणार आहे की तुमचे इमोशनल ब्लॉकेजेस तुम्ही कसे काढू शकता, त्यावर इतकी सुंदर प्रोसेस मी सांगणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वात प्रथम जेव्हा आपण मौन हे करायला सुरुवात करतो ना, तर मौन करायला सुरुवात करतो याचा अर्थ एकदम शांत राहणं असं नाही आहे. आंतरिक सुखाची जी व्याख्या आहे ना ही मौनातून सुरू होते आणि तुम्ही मौन करून पाहायला सुरुवात करा, मौन सुरू करा, मग तुम्हाला जाणवेल की खरंच आंतरिक सुखाची किती महत्त्वाची अशी ही व्याख्या इथून का सुरू होते ते. जेव्हा तुम्ही मौन सांग करायला सुरुवात कराल ना तेव्हा एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, मौन म्हणजे दिवसभर शांत बसणे, कुणाशी न बोलणे, अबोला धरणे असा अर्थ होत नाही. मौन म्हणजे समोरचा जितकं बोलेल त्याला उत्तर तितकंच देणे, तितक्याच कमी शब्दात एखाद्याला उत्तर देणे हेही एक प्रकारचं मौन आहे. एखाद्याला उत्तर न देऊन फक्त डोळ्यांनी काहीतरी खानाखुणा करणे हेही एक प्रकारचं मौन आहे. आणि खूपदा एकदम शांत राहणे हेही एक प्रकारचं मौन आहे. आणि हे सर्व मौन करणं हे साधू आणि तपस्वी त्या लोकांना जास्त व्यवस्थित प्रकारे जमतं, कारण त्यांना त्यापैकी त्या मौनाचं महत्त्व माहीत आहे. आपल्याला आपल्या शारीरिक मानसिक घडामोडीमध्ये आपल्याला मौनाचं महत्त्व माहीत नाही आहे, पण ते या दोन गोष्टींसाठी आपल्याला माहीत करणं गरजेचं आहे. मौन हे लाखोंचा फायदा देऊन जाणारी ही अशी प्रक्रिया आहे ना की तुम्हाला त्या क्षणाला कळेल की मौन केल्यानंतर आपण किती फायद्यामध्ये आहोत, आपल्यामध्ये किती बदल झाला, आपल्या विचारांमध्ये किती बदल झाला, आपलं बोलणं किती कमी झालं. आणि बोलणं खरंच इतकं गरजेचं असतं का? असतं, पण जितकं शक्य आहे तितकंच बोलणं फार महत्त्वाचं असतं, म्हणून तितकंच बोला. मौन असेल ना, ज्यावेळेस तुम्ही मौन धराल त्या क्षणाला ना तुम्ही लिहायला सुरुवात करा. लिहायला सुरुवात कराल ना की तुमच्या मनामध्ये काय आहे, कुठली गोष्ट तुम्हाला त्रास देते, तेव्हा मौन करणं तुम्हाला आणखीन सोपं होऊन जाईल. कारण जे तुम्ही लिहाल, जे तुमच्या मेंटल ब्लॉकेजेस आलेले आहेत, इमोशनल ब्लॉकेजेस आलेले आहेत ना, ते सर्व तुम्ही जेव्हा लिहिता की जी गोष्ट तुम्हाला त्रास देते ना तेव्हा ते तुम्ही लिहायला लागता ना, तेव्हा तुम्हाला त्या क्षणापासून त्या गोष्टींचा त्रास होणं कमी होतं. आणि जेव्हा लिहिण्यामध्ये ते येतं, जेव्हा ते तुमच्या लेखणीतून त्या पेपरवर उतरतं ना, त्या क्षणाला ते तुमच्या डोक्यातून गार्बेज निघालेलं असतं. मग गार्बेज काढण्याची ही युनिव्हर्सची खूप सुंदर अशी टेक्निक आहे जी मी आज तुम्हाला दिलेली आहे. गार्बेज आपल्या डोक्यामध्ये आहे, जे ब्लॉकेजेस आहेत ज्यामुळे आपल्याला त्रास होतो, असं सगळं कायम लिहून काढायचं आणि ते फाडायचं आणि फेकून द्यायचं.
मौन धरताना किंवा शाब्दिक कुठलीही गोष्ट आपण एका समोरच्याला पास करतो ना, किंवा आपल्याला ती समोरच्याला द्यावीशी वाटते की आपण आता बोलतो, एखाद्याने आपल्याला विचारलं की बाबा तुम्हाला काय गोष्टी केल्या पाहिजेत, कुठली गोष्ट केली पाहिजे, तर आपण त्याला ना एक एका वाक्यात उत्तर देण्यापेक्षा ना असं खूप भयंकर आणि मोठ्या प्रमाणामध्ये असं व्यवस्थित समजावून सांगतो. आपल्याला असं वाटतं की अरे मी जर सांगितलं नाही ना तर ह्याला काही ज्ञान मिळणारच नाही, सर्वात सर ज्ञानी आपणच आहोत. पण असं नाही आहे. समोरच्याला उत्तर देण्याची तितकी इतकं म्हणजे ब्रीफली उत्तर देण्याची कुठलीच गरज नसते. जर समोरचा तुम्हाला विचारतो मी हे केलं तर चालेल का, एकाच उत्तरात तुम्ही सांगू शकता ना की तुला जसं हवे तसं तू कर, तुला जे योग्य वाटतं तू कर, हे तुम्ही बोलू शकता. पण आपण काय करतो, नाही नाही तू हे करू नको, नाही नाही ते असं असतं, मग ते असं होणार, मग ते तसं होणार. अरे कोणी सांगितलं तुम्हाला फुकटचे सल्ले द्यायला? अजिबात देऊ नका. हे फुकटचे सल्ले कुणाच्याही कामाचे नाही आहेत. त्याने काय होते, तुमची एनर्जी जाणार आणि समोरच्याला मात्र काडीचा फरक पडणार नाही, त्याला जे हवे तोच ते करणार आहे. ऐकणारी व्यक्ती आहे ना, एखाद्याचा ऐकणारी व्यक्ती आहे ना, ती मनापासून विचारते आणि मनापासून त्या गोष्टींना काम चालू करते. पण तुम्ही इतका मोठा सल्ला देऊन पण एखादी व्यक्ती जर ऐकत नाही तर अशा गोष्टींना सल्ले देणं सर्वात प्रथम महत्त्वाचं करा. तुमचे शब्द फार महत्त्वाचे आहेत. शब्दांचा जो खजाना आहे ना तो सांभाळून ठेवा. जेव्हा मौन करायला सुरुवात कराल ना त्या क्षणाला तुम्हाला कळेल की आपल्या आपली जी आंतरिक एनर्जी आहे, आपली जी ऊर्जा आहे ती आपण कशी सांभाळायला सुरुवात केलेली आहे. आणि जेव्हा तुम्ही आंतरिक ऊर्जा सांभाळायला सुरुवात करता ना त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुमची आध्यात्मिक प्रगती आपोआपच व्हायला लागलेली आहे. आध्यात्मिक प्रगतीला एक वेग आलेला आहे. कुठेतरी काहीतरी आपल्या आजूबाजूला ती ऊर्जा वावरतीये याचे भास व्हायला लागतील. कारण शब्दांमध्ये फार ताकद आहे. तुम्ही कुठलाही शब्द पटकन बोलून गेलात ना तर तुमच्या लक्षात येईल की तो कधी पण खरा होऊ शकतो. त्यामुळे शब्दांमध्ये फार ताकद आहे. शब्द जपून वापरा आणि शब्द कमी वापरा. ही मौनाची ताकद आहे. मौन म्हणजे शांत राहणे नाही. मौन म्हणजे आपल्या स्वतःसाठी आपल्या स्वतःची आंतरिक ऊर्जा वाढवणे. मौन म्हणजे समोरच्याला हवं तितकंच उत्तर देणे. मौन म्हणजे आपल्या डोक्यामधले आपले जे काही ब्लॉकेजेस आहेत त्याला कुठेतरी रित करणे, जागा करणे, आपल्या विचारांना तिथे नवीन विचारांसाठी जागा करणे, जुने विचार काढून टाकणे. जे चांगले विचार आहेत ते कायम जपावे, पण जे वाईट विचार मनामध्ये येत असतात किंवा ज्या विचारांनी त्रास होत असतो ना, असे विचार आपल्याला काढून टाकायचे आहेत. आणि ती टेक्निक मी सांगितलेली आहे. आणखीन एक टेक्निक सांगते. जेव्हा तुम्हाला ज्या गोष्टी फार त्रास देतात ना त्या गोष्टींना आपल्या मनातनं काढण्यासाठी तुम्हाला एक तर एकत एकटं बसायचं आहे, एकांत साधायचं आहे. एकांतामध्ये बसून ते सगळं भडाभडा भडाभडा बोलून मोकळं व्हायचं आहे. म्हणजे ही शब्दांची प्रोसेस आहे. तुमची थॉट प्रोसेसमध्ये जेव्हा ही गोष्ट जाते तेव्हा ती शाब्दिक रूपाने कुठेतरी मेंटल ब्लॉकेजेस देते. तेव्हा तेच शब्द बाहेर काढण्यासाठी एकांतामध्ये बसायचं, डोळे बंद करायचे, अश्रू येत असतील तर अश्रूंना येऊन द्यायचं. अश्रूंना येऊन दिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याच गोष्टींना आपल्याला किती मोकळी वाट करून दिली जाऊ शकते. आणि जेव्हा तुम्ही ते बोलायला लागता बोलायला लागता ना त्या क्षणाला इतके आपल्या डोळ्यात अश्रू येत असतील, आपण रडून पण घ्यायचं. जितके तुम्ही रडाल तेवढं तुमचं मन मोकळं होईल.
त्यामुळे अश्रूंची ताकद बनवा वगैरे हे सगळं एक एका लेवलला चांगलं वाटतं, पण जेव्हा तुमचे ब्लॉकेजेस तयार झालेले असतात ना, त्या क्षणाला तुम्हाला हे अजिबात तुमच्या शारीरिक आणि मानसिक घडामोडीसाठी चांगलेलं नाही आहे. ती जी घडबड होणार असते ना, त्याला ती कुठेतरी बाधा असतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला वाटतं ना की आपल्याला हा ही गोष्ट त्रास देते आहे, एकांतात बसायचं, ती गोष्ट जोरजोरात बोलायची, या सृष्टीमध्ये त्या गोष्टी सोडून द्यायच्या. ते युनिवर्स बघून घेईल त्याचं काय करायचं ते, त्याचं तुम्ही चिंता करू नका. युनिवर्स आपल्यासाठी इतकं काम करतं ना, आपल्याला माहीत नाही आहे की युनिवर्सकडे किती मोठा खजाना आहे आज आपल्याकडे. त्या खजान्यापैकी एक खजाना आहे मौन. सृष्टीला पण नको आहे की तुम्ही उगाचच अर्वाच्य बडबड करा, ते सृष्टीला पण नको आहे. कारण प्रदूषण बोलण्यानेही होत असतं हे तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यामुळे सृष्टीलाही नको आहे की ह्या गोष्टी अशा अशा पद्धतीने तुम्ही स्वतःच बोलायचा आणि स्वतःच त्रास करून घ्यायचा. तर त्यापेक्षा हा त्रास आपल्याला कमी व्हावा, आपल्याला आपले आजार कमी यावेत. तर ही गोष्ट जी मी सांगितली थॉट प्रोसेसची, ती तुम्ही लवकरात लवकर करणं चालू करा. दुसरी गोष्ट की लिहायला सुरू करा. जे तुम्हाला त्रास देते ते लिहा, लिहा, लिहा आणि जाळून टाका, नाही तर फाडून कचऱ्यात फेका. या दोन टेक्निक्स आहेत, ह्या तुमच्या मेंटल ब्लॉकेजेसला कमी करणाऱ्या टेक्निक आहेत. आणि जसं मौन तुम्हाला मी सांगितलं कसं करायचं, कमी शब्दामध्ये बोलू शकता, शांत राहू शकता किंवा लिहू शकता, पण बोलणं कमी करणं सर्वात उत्तम आणि चांगला उपाय आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं मौन करणे केव्हाही योग्यच आहे, जे तुम्हाला खूप सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवेल. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला लवकरात लवकर मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.